प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 24 मार्चच्या भागामध्ये अखेर सईने आपल्या मुक्ताईला ओळखलेलं आहे. आपल्यासाठी मुक्ताईने केलेला वेशपालट, मुक्ताईने आपल्यासाठी घेतलेले कष्ट हे सगळे सगळे सईला समजलेले आहेत आणि सई आता आपल्या मुक्ताईकडे आलेली आहे. इकडे मुक्ताने मडकं घेऊन आता पूर्णपणे आपलं व्रत पूर्ण करत असते आणि सावनी हे सगळं पाहते आणि सावनी विचार करते, जोपर्यंत मी विचार करते आहे कोळी बायका हे सगळं व्रत पूर्ण करतात आपल्या मनातलं नवस पूर्ण करण्यासाठी, म्हणजे हिने पण नक्कीच कोणता तरी नवस बोललेला दिसतोय, पण काहीही झालं तरी मी हिचा नवस पूर्ण करू देणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये हा नवस तिने केला असेल एकतर मुलांसाठी आणि तो तर नवस तिचा कधीच पूर्ण होणार नाही आणि इतर कोणताही नवस असेल तरी तो सुद्धा मी पूर्ण होऊ देणारच नाहीये. असं म्हणत ती आता काय करू काय करू जेणेकरून मुक्ताचा व्रत पूर्ण होणार नाही, तिचा नवस पूर्ण होणार नाही असा विचार करत असते. त्याच वेळेला सई पण हे सगळं पाहते आणि सई विचार करते, मुक्ताईने नवस केलाय का, असं दोघीजणी विचार करत असताना मुक्ता मात्र शांत मनाने हा नवस करत असते आणि ती आता होलिका मातेकडे आपल्या दोन्ही मुलांसाठी उदंड आयुष्य, कोळी परिवारात ते परत येऊ दे असं आता पूर्णपणे मागत असते. हे सगळं चालू असताना इकडे मुक्ताच्या फेऱ्या पूर्ण होत असतात आणि आता सावनी विचार करते, आत्ताच्या आत्ता हिच्या पायाच्या आगीच्या इथे पाय म्हणजे आगीची जळती काठी हिच्या पायाच्या इथे टाकली तर या सगळ्यामध्ये हिला आता पूर्णपणे तिचं नवस करताच येणार नाही असा विचार करत आता सावनी मुद्दाम जळती काठी घेण्यासाठी जाते, पण तोपर्यंत आदित्य सावनीला पाहतो आणि तो सावनीच्या इथे येतो. मम्मा मम्मा कशी आहेस तू, मम्मा तू बोल ना, असं म्हणत तो आता इकडे बोलत असतो. सई तोपर्यंत मुक्ताकडे जाण्याचा प्रयत्न करत असताना सावनी तिचा हात पकडून ठेवते आणि आदित्य विचारत असतो, मम्मा तू का नाही माझ्याशी बोलत आहेस, तू ठीक आहेस ना मम्मा, असं म्हणत तो सावनीकडे येतो आणि सावनीला या सगळ्यामध्ये मुक्ताच्या रस्त्यावरती आता ते जळलेली काठी टाकायला प्रॉब्लेम होत असतो, त्यामुळे ती काही आदित्यकडे लक्षच देत नसते. तो बिचारा आपला मम्मा तू बोल ना, तू का नाही माझ्याशी बोलत आहेस, मम्मा तू बोल ना, हे असंच बोलत असतो, पण तिला काही फरकच पडत नसतो. पण त्याच वेळेला तो म्हणतो, मम्मा तू कशी आहेस, तू आलीस, असं म्हणत असताना ती म्हणते, तू घाबरे. यावरती तो म्हणतो, मम्मा तू इतक्या दिवसांनी मला भेटलीस, बोल ना. आणि तो सईकडे पाहतो. सई पण खूप उदास होऊन आदित्य दादाकडे पाहत असते की अशी काय ही आई, म्हणजे आदित्य दादाकडे बघत पण नाही आहे, त्याला काही करत पण नाही आहे असा विचार करत असते. आणि हिच्या डोक्यात चालू असतं, नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा हे व्रत मी पूर्णच होऊ देणार नाही आहे, हिचा नवस पूर्ण होतोय का, बिलकुल नाही, कसा हिचा नवस पूर्ण होतोय तेच मी बघते, असं म्हणत ती आता काय करू काय करू काय करू, हिचा नवस पूर्ण व्हायला नको म्हणून काय करू असा विचार करत असताना आदित्य बिचारा मम्मा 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 करत तिच्याशी बोलत असतो. मग आता इकडे सावनीच्या डोक्यामध्ये विचार येतो. तिथेच आता होळीमध्ये जळत असलेली एक काठी ती आपल्या हाताने उचलून घेते. सई मात्र आपल्या पप्पांकडे पाहत असते, एकदा मुक्ताईकडे पाहत असते. हे सगळं करत असताना सागर पण तिच्याकडे पाहत असतो. मग आता सावनी तिकडची एक जळती काठी घेते. काठी घेऊन या सगळ्यामध्ये मुक्ताच्या रस्त्यामध्ये टाकण्याचा ती प्रयत्न करते. ज्या वेळेला ती मुक्ताच्या रस्त्यामध्ये ती काठी टाकते त्याच वेळेला मुक्ता तिकडून पास होत असते. आणि आता हे सगळं इंद्रा पाहते. इंद्रा सांगत असते, ये बया सावकाश ये बाई, तू सावकाश ये, आपली सगळी हे व्रत पूर्ण व्हायचं आहे ना, असं म्हणत असताना हिने काठी टाकलेली बघितल्यावरती सगळेच जण गडबडतात. आता मुक्ताचं मडकं पडणार, कारण त्या काठीला ओलांडून तिला यावं लागणार आणि अचानकपणे जेव्हा काठी तिच्या डोळ्यासमोर येईल त्यावेळी मग मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होणार, असा ती विचार करत असते. आणि आता इकडे ज्या वेळेला मुक्ता त्या काठीच्या इकडून पास होत असते, मुक्ता विचार करते हे कुणी केलं असेल आणि ही काठी ओलांडून तिला जायचं असतं. आता मुक्ताच्या डोक्यावरती एकावर एक 3 मडकी असतात आणि त्याच्यातच ही आता काठी ओलांडून तिला जायचं असतं. मग काय करू काय करू असा विचार करत आता मुक्ता ती काठी ओलांडणार, पण तितक्यात तिचा तोल जातो. तोल जाऊन तिन्ही मडकी खाली पडणार असतात. पण तेवढ्यात तिला सावरण्यासाठी तिकडे सागर येतो आणि तिच्या डोक्यावरची पडणारी मडकी आता पूर्णपणे तो सावरतो आणि आता तिचं व्रत अपूर्ण राहण्यापासून थांबवतो. सागरने मडकी सावरल्यामुळे मग आता ती मडकी पडण्यापासून थांबतात आणि आता पूर्णपणे पुन्हा एकदा मुक्ताच्या डोक्यावरती ती मडकी येतात. हे सगळं चालू असताना सावनी हे पाहत असते आणि सईसुद्धा पाहत असते. मुक्ताई कुणासाठी व्रत करते, कुणासाठी हे इतकं सगळं करते, तिला काहीच कळत नसतं आणि त्यामुळे ती आता एकटक पाहत बसते. मग सागर सगळी मडकी पुन्हा एकदा अरेंज करून देतो आणि सावनीचा जो काही घाणेरडा प्लॅन असतो तो प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होतो. आणि त्यानंतर मग मुक्ता परत एकदा गोल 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 अशा फेऱ्या मारायला लागते सुद्धा. आणि त्याच वेळेला आता सगळ्या बायका, ज्या कोळी बायकांनी व्रत केलेलं असतं त्या कोळी बायका एक एक करत व्रत पूर्ण करत असतात आणि व्रत पूर्ण होत असताना मुक्ताचं सुद्धा व्रत पूर्ण होतं. सगळ्या बायका व्रत पूर्ण करता करता एक एक गोष्ट, आता आपण जी मडकी घेतलेली आहेत नवसाची, ती सगळी मडकी एक एक करत आता आतमध्ये त्या होळीच्या ह्याच्यात टाकायला लागतात. जेव्हा ती मडकी होळीच्या ह्याच्यात टाकतात तेव्हा त्यांचं खऱ्या अर्थाने नवस पूर्ण होतो. आणि हा नवस पूर्ण होण्यासाठी आता इकडे त्या बायकांनी केलेलं सगळं व्रत पूर्ण होत असतं. हे सगळं होत असताना शेवटी अखेर मुक्ताची वेळ येते. मुक्ता आता ते मडकं घेते आणि ते मडकं त्या होलिका मातेमध्ये दहन करून टाकते आणि तिचं सुद्धा व्रत बरोबर पूर्ण झालेलं असतं.
हे सगळं होत असताना इकडे मुक्ताचं व्रत पूर्ण होत असताना मुक्ता ज्या वेळेला मडकी आतमध्ये टाकते त्यावेळेला ती मडकी टाकत असताना ती फुटतात आणि त्याचं एक तुकडा असतो, तो तुकडा आता सावनीच्या साडीवरती येऊन पडतो. आणि आता ती विचार करते, काय चाललंय हे, म्हणजे माझ्या साडीवरती हे काय पडलं, या मुक्ताने काय केलंय, उगाचच माझी साडी खराब केलेली आहे असं म्हणत मग आता इकडे सावनी चिडते आणि इकडे तिकडे पाहायला लागते. तोपर्यंत सईसुद्धा हे सगळं पाहत असते. तो तुकडा सावनीच्या इथे येऊन पडलेला असतो आणि चिडलेली सावनी रागारागात इकडे आता मुक्ताकडे पाहत असते. काय करतेस तू असं म्हणत ती रागारागात तिच्याकडे चिडून पाहते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे मुक्ताचं व्रत पूर्ण होतं. मुक्ता आता होलिका मातेच्या इथे येते आणि होलिका मातेच्या इथे आल्यावरती ती नमस्कार करून सांगते, होलिका माता, मी माझं व्रत पूर्ण केलेलं आहे, माझ्या मुलांना सगळ्यांना सुख व्यवस्थितपणे येऊ दे आणि आता माझी मुलं म्हणजे सई आणि आदित्य ही दोघंजणं माझ्यापासून दुरावलेली आहेत, तर त्यांना लवकरात लवकर, आदित्य तर इकडे आलेला आहे पण माझ्या सईला सुद्धा इकडे येऊ दे, कोळी कुटुंबाच्या सोबत तिची आनंदामध्ये होळी साजरी होऊ दे असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये सईसाठी प्रार्थना करत असते की दोन्ही मुलांना उदंड आयुष्य दे, सुख दे असं म्हणत असताना इकडे सागर सावनीला सांगत असतो, ही असते आई, आई कोणत्याही निस्वार्थी भावनेने हे सगळं करत असते, आपल्या मुलांच्या भल्यासाठी आई हे सगळं करत असते. मला नाही वाटत इतक्या वर्षात तू कधीतरी आपल्या मुलांच्या भल्यासाठी हे असं काही केलेलं आहेस म्हणून. सावनी विचार करते, दरवेळेला आपलं मुक्ता, दरवेळेला मुक्ताचा मोठेपणा, बाद झाला आता ह्यांचा मोठेपणा मला काही ऐकायचंच नाही आहे, मी ह्यांच्या नाकावरती टिचून ह्यांना कसा त्रास देते ना ते बघाच असं म्हणत आता इकडे तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चालू असतं. तोपर्यंत सावनी आता तिकडून निघून जाते आणि मुक्ता तिकडे बाजूला येऊन उभी राहते. सई आता होलिका मातेच्या इथे नमस्कार करण्यासाठी आलेली असते आणि तिच्या बाजूला मुक्ता असते, तिला माहीत नसतं. तोपर्यंत आदित्य आता पप्पांच्या बाजूला उभा असतो तर सई मुक्ताच्या बाजूला. सई आता तिकडे नमस्कार करत असते आणि नमस्कार करून झाल्यावरती ज्या वेळेला ती डोळे उघडते त्यावेळेला बाजूला सावनीला न पाहता ती ज्या वेळेला मुक्ताला पाहते त्यावेळेला तिला धक्काच बसतो आणि आता ती मुक्ताई असं म्हणून पटकन मुक्ताकडे पाहते आणि आता मुक्ता या सगळ्यामध्ये तिच्याकडे पाहतच बसते. हे सगळं चालू असताना आता सईला खूप आनंद होत असतो की बऱ्याच दिवसांनी तिला मुक्ताई भेटलेली आहे. मुक्ता तिच्या तोंडावरून हात फिरवते, त्याच वेळेला सई थोडीशी गडबडते आणि आता मुक्ताच्या डोळ्यात पाणी येतं. तोपर्यंत तिकडे सगळाच कोळी परिवार येतो. इंद्रा येते, लकी येतो, आदित्य येतो आणि सई बाळा तू कशी आहेस, आज तुला बघून आम्हाला खूपच आनंद झालेला आहे, सई बाळा तू कशी आहेस असं म्हणत सईचं आता सगळेजण कौतुक करायला लागतात. असं म्हणत इंद्रा तिच्या डोक्यावरून हात फिरवते, मायेने तिला पाखर घालत असते. सगळेच जण खूप एन्जॉय करत असतात. तोपर्यंत मिहिका आता आतमध्ये येते. ज्यावेळेला मिहिका आतमध्ये येते, मिहीर हे सगळं पाहतो की मिहिका आतमध्ये आलेली आहे आणि तो सुद्धा तिच्या पाठोपाठ आतमध्ये यायला निघतो. मिहिका खरं तर या सगळ्यामध्ये आता मिहीरला अवॉइड करण्यासाठीच इकडे आलेली असते, जेणेकरून कुणालाही या सगळ्यामध्ये मिहीर आणि तिचं हे नातं पुन्हा पुन्हा हायलाईट व्हायला नको किंवा हे नातं पुन्हा पुन्हा त्या दोघांना हे होण्यासाठी. त्यावरती मग आता सांगायला लागते मिहिका की नाही, माझ्यामुळे या दोघांचं आयुष्य बर्बाद व्हायला नको. मग ती घरात येते आणि त्याचबरोबर तिच्या पाठोपाठ मिहीर पण येतो. जेव्हा तिच्या पाठोपाठ मिहीर येतो तेव्हा ती चिडते. मिहीर, मी तुला टाळण्यासाठी इथे आलेली आहे, तू माझ्या मागोमाग इकडे येऊ नकोस. तुझं आता लग्न झालेलं आहे आणि या सगळ्यामध्ये तुझी बायको तुझी प्रायोरिटी असली पाहिजे. मिहीर म्हणतो, हे बघ, तुलाही माहिती आहे माझा हेतू काहीही वेगळा नाही आहे. आपल्यामध्ये जे काही झालं त्याला क्लोजर मिळालेलंच नाही आहे. मला तुझी काळजी वाटते आणि या काळजीपोटी मला हे सगळं करावंसं वाटतंय. त्यावरती मग आता इकडे मिहिका सांगते, हे बघ, तुला माझी काळजी वाटते, तू काळजीपोटी हे सगळं करतोस, पण या सगळ्यामध्ये मी खरं सांगू का तर लोकांना हे पटत नाही, त्यांना ही काळजी वाटत नाही, त्यांना हे वेगळंच वाटतं. आणि म्हणून मी तुला जी गोष्ट सांगतोय ना ती गोष्ट तू या सगळ्यामध्ये आता नीट खूणगाठ बांधून ठेव की माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती मिहीर म्हणतो, हे बघ, ज्या वेळेला तुला ह्याच्या आधीसुद्धा माझी गरज होती त्यावेळेला सुद्धा मी तिकडे अवेलेबल नव्हतो, पण आत्ता मी इथे आहे ना आणि तुला खरंच माझी गरज आहे आणि माझी गरज असताना मी तुला या सगळ्यामध्ये असं एकटं सोडणं मला पटत नाही आहे. यावरती मिहिका म्हणते, हे बघ, माझ्यामुळे तुमचं आयुष्य बर्बाद झालेलं मला अजिबात चालणार नाही आहे आणि त्यामुळे आता मी या सगळ्यामध्ये बिलकुल हे करणार नाही, तू माझ्यापासून लांब राहा. मिहीर म्हणतो, हे बघ, मी तुला फक्त काळजी घेतोय मिहिका, तू असं का वागतीयस? तुला या सगळ्यामध्ये बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करतोय, बाकी माझ्या मनात दुसरं काही नाहीये. मिहिका म्हणते, मला माहिती आहे तुझ्या मनात दुसरं काही नाहीये, पण बाकीच्या लोकांना हे सगळं माहिती नाहीये आणि त्यामुळे ते आपल्याबद्दल काय विचार करतात आणि त्यामुळे तुझं आयुष्य बर्बाद होईल असं मला वाटतं. मिहीर म्हणतो, बाकीची लोकं काय विचार करतील आणि काय करणार नाहीत याचं मला काही पडलेलं नाहीये. मी बाकी कुणाचा विचारच मुळात करत नाहीये. मलाच विचार आहे तो फक्त तुझा आणि तुझाच, आणि त्यामुळे मी कुणाचाही विचार नाही करणार. मला या सगळ्यामध्ये खरंच खरंच मला तुझीच काळजी वाटते. हे बघ मिहिका, तू ज्या त्रासातून गेलेस, तू ज्या कष्टातून गेलेस, ते काही तू स्वतःहून मागून घेतलं होतंस का? आणि आता या सगळ्यामध्ये मी तुला जर का या सगळ्यातून परत घेण्याचा प्रयत्न करतोय, तर तू का नाही हे करत आहेस असं म्हटल्यावर ती मिहिका रडायला लागते. मोठ्या मोठ्याने मिहिका रडायला लागते आणि त्याच वेळेला तिकडे मिहीर तिचे डोळे पुसायला लागतो. मिहिका रडू नकोस, हे सगळं तू नाही डिझर्व करत, तू या सगळ्यामध्ये चांगलं डिझर्व करतेस, प्लीज प्लीज तू रडू नकोस असं म्हणत आता इकडे तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मिहिका मात्र कंटिन्युअसली रडत असते. तिला या सगळ्यामध्ये काय करावं काय करू नये हे काही कळतच नसतं. मग त्याच वेळेला आता इकडे मिहीर तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो, तिचे डोळे पुसत असतो, तिला समजवत असतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता अचानकपणे तिकडे कोमल येते, कारण कोमलने ह्या दोघांनाही आत येताना पाहिलेलं असतं. मग या दोघांचं नक्की काय चाललंय हे पाहण्यासाठी कोमल ताडताड करत तिकडे आता यायला लागते आणि ती टाळ्या वाजवायला लागते. टाळ्या वाजवायला लागल्यावरती आता ती सांगायला लागते, हे बघ आधी तुला पैसा हवा होता म्हणून तू हर्षवर्धनकडे गेलीस, हर्षवर्धनकडे पैसा तर मिळाला पण प्रेम काही मिळालं नाही, मग आता प्रेम हवं आहे म्हणून मिहीरकडे आलेली आहेस, बरोबर ना? पण ज्या वेळेला प्रेमाची तुझी हाव संपेल त्यावेळेला तुला परत पैशाची हाव येईल, मग काय करशील, मग कोणता नवीन माणूस शोधशील? यावरती मिहीर म्हणतो, कोमल तुझं तोंड बंद कर. कोमल म्हणते, का तोंड बंद करू? हिने दरवेळेला जसं वागायचं तसं वागायचं आणि मी माझं तोंड बंद करायचं? बिलकुल नाही. हिला जेव्हा पाहिजे तेव्हा ती हर्षवर्धनकडे जाणार, हिला जेव्हा पाहिजे तेव्हा ती तुझ्याकडे येणार, पण आत्ता हे सगळं नॉर्मल राहिलेलं नाही आहे. या सगळ्यामध्ये मी तुझी बायको आहे मिहीर, या सगळ्यामध्ये आता तुला एक बायको आहे आणि हिने माझ्या नवऱ्याच्या जवळ आलेलं मला चालणार नाही आहे. हिला लाज लज्जा शरम काही वाटत नाही आहे का की उठसूट उठलं की ह्याला धरलं, उठसूट उठलं की त्याला धरलं. मी हे अजिबात सहन करणार नाही. माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं. ज्या वेळेला हिची गरज असेल तेव्हा ही जवळ येणार, हिची गरज संपली की ही जवळ जाणार, पण हे मी सहन करणार नाही. आता माझं आणि मिहीरचं लग्न झालंय, त्यामुळे माझ्या नवऱ्यापासून जितकं लांब राहता येईल ना तितकं लांब राहायचं. तुझी घाणेरडी नजर माझ्या नवऱ्यावरती पडू द्यायची नाही आहे. यावरती मिहीर म्हणतो, तिला काही बोलू नकोस. यावरती कोमल म्हणते, बरोबर आहे, तिला काय बोलू नकोस, ह्याला काय बोलू नकोस, मीच चुकीची असं म्हणत ही फक्त सती सावित्री आहे ना, दुसऱ्यांच्या नवऱ्यावरती डोळे टाकणारी असं म्हटल्यावरती मिहीर चिडतो, कोमलच्या अंगावरती हात उचलतो. कोमल असं म्हटल्यावरती कोमल आता या सगळ्यामध्ये मिहीरकडे पाहते, रडते आणि तिकडून निघून जाते. मिहिका म्हणते, मिहीर काय करतोयस तू हे असं म्हणत मिहिका मिहीरला शांत करते आणि स्वतःच रडायला लागते. तिला या सगळ्यामध्ये आपल्यामुळे घरामध्ये चाललेले गोंधळ, भांडणं, या दोघांचा तुटणारा संसार हे काही काही नको असतं, त्यामुळे मिहिका रडत असते. इकडे तोपर्यंत आता सावनी सांगायला लागते, म्हणजे जोपर्यंत आता इंद्रा आणि सगळा कोळी परिवार सईसोबत बोलत असतो तेव्हा मुद्दाम सावनी येते आणि बस झालं, माझ्या मुलीला आपले करण्याची काही गरज नाही आहे, मी तिला तुमच्याजवळ येऊ पण देणार नाही आहे. आणि ही सगळी वेळ कुणामुळे आली माहिती आहे का?
ही वेळ तुमच्यामुळे या मुक्तामुळे आलेली आहे, ही परिस्थिती मुक्तामुळे आलेली आहे. कारण जर मुक्ताने कोर्टामध्ये सईची कस्टडी मला दिली नसती तर सई तुमच्याकडे असती आणि मग सईला मी कशी काय भेटू शकले असते, नाही ना. पण हिनेच कोर्टात मोठे शहाणपणा करून आता सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये सईची कस्टडी हिच्याकडे द्यायची आणि आदित्यची कस्टडी घ्यायची. मग आता सई सई करण्यात काही अर्थ नाही आहे. आणि सई बेबी चल आपण जाऊया ना, आपल्याला इथे काहीही थांबायचं कारण नाही आहे लोकांच्यामध्ये, चला असं म्हणत आता मुद्दामच सावनी सईला घेऊन तिकडून जाताना थबकते आणि सांगायला लागते, तुम्हाला वाटत असेल की मी सईवरती जबरदस्ती करते, सईला इथून जबरदस्ती घेऊन जाते, असं काही नाही आहे हां. मुळातच सईलाच तुमच्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाही आहे, सईला तुमच्याशी कोणत्याही प्रकारे बोलायचं नाही आहे आणि सईला या सगळ्यामध्ये तुमच्याशी काहीही संबंध न ठेवता तिला माझ्यासोबत राहायचं आहे हे तिने सांगितलेलं आहे. तिला तिच्या मुक्ताईचं पण तोंड पाहायचं नाही आहे, तिला या सगळ्यामध्ये कुणा कुणाशी बोलायचं नाही आहे आणि हे सगळं काही मी नाही बोलत आहे, हे सगळे सईचे वाक्य आहेत असं म्हणत ती आता मुक्ताला सईच्या इथून तोडून घेऊन जाते. मुक्ता बिचारी उदासपणे त्या होळीकडे पाहतच बसते. सागर मुक्ताला समजवतो. त्यावेळेला मुक्ता एकटक होळीकडे पाहते आणि सागर विझली, होळी सगळी विझली. म्हणजे बघा ना, मगाशी तिच्या आगीच्या ज्वाळा अगदी गगनाला जाऊन भिडत होत्या, त्यामुळे ती कशी उग्र आणि तेजमय वाटत होती, पण आता विझल्यावरती कशी झालेली आहे तशीच अवस्था माझी काहीशी झालेली आहे, तशीच अवस्था तुमच्या कोळी कुटुंबाची झालेली आहे. आपल्याला एक आशा होती सई आपल्याला भेटेल, हे होईल, पण आज आपल्या सगळ्या आशा आकांक्षा सगळ्या धुळीला मिळालेल्या आहेत. ही होळी जशी विझलेली आहे तशा आपल्या सगळ्यांच्या आशा आकांक्षा विझलेल्या आहेत. सागर खरंच मला माफ करा, मी तुम्हाला सईला परत आणून देऊ शकले नाही. यावरती सागर म्हणतो, आज जरी होळी विझली असली ना तरीसुद्धा मनामधली आग विझलेली नसते. तुम्ही काही काळजी करू नका, मला खात्री आहे सई तुमच्यासोबत येणार, सईचा गैरसमज दूर होणार, तुम्ही बिलकुल काळजी करू नका असं म्हणत सागर आता मुक्ताला छानपैकी सांगत असतो. बरं, दुसऱ्या दिवशी आता सईसोबत धुळवड खेळता यावी यासाठी सागर आणि मुक्ता दोघांनीही वेश पलटलेला असतो आणि मुक्ता इकडे भांग प्यालेली असते. भांग प्यायल्यामुळे गोदाक्काच्या कॅरेक्टरमध्ये न राहता ती आता मुक्ताच्या कॅरेक्टरमध्ये येते. सागरला आता ती हे लावायला लागते. सागरला ज्या वेळेला ती रंग लावायला लागते धनी धनी म्हणत, आता त्याच वेळेला सागर म्हणतो, मुक्ता तुमचे केस मागे चाललेले आहेत बघा. यावरती मुक्ता म्हणते, मला नाही फरक पडत आहे, सईला रंग लावायचा आहे ना. आणि हे सगळं चालू असताना सागर तिला समजवत असतो, तुमचे केस हललेत, तुमचे केस मागे गेलेत, पण मुक्ता काही ऐकायला तयार नसते. मुक्ता सागरला या सगळ्यामध्ये झटकते आणि लवकरात लवकर आता इकडे सईला रंग लावायचा म्हणून दोघंजणं खुश असतात. तितक्यात सई येते, ती मुक्ताला ओळखते, मुक्ताई तू? आणि सईने गोदाक्का नाही तर मुक्ताई आहे हे ओळखलेलं असतं. मुक्ताचा मोठेपणा, मुक्ताचा या सगळ्यामध्ये केलेलं वेशपालट हे सईच्या समोर आल्यामुळे सईचा गैरसमज या सगळ्यामध्ये आता दूर होणार का हे पाहणं फारच रंजक ठरणार.